अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दत्त जन्म कोणत्या दिवशी साजरा करायचा आहे. कोणी 14ला करतात तर कोणी 15ला करतात. तर नेमकं दत्त जयंती कधी साजरी करावी आणि दत्त जयंती साजरी करताना, जन्मोत्सव साजरा करताना कसं करावे ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून बेल आयकनचं बटन प्रेस करा. असे केल्याने काय होईल, मी जी नवीन नवीन माहिती घेऊन येत असते तुमच्यासाठी ते सगळ्याच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर बघा, लोकांचं <clears throat> खूप काही कन्फ्यूज आहे. दत्त जयंती कुठं 15 तारखेला साजरी केली जाणार आहे तर कुठं 14 तारखेला साजरी केली जाणार आहे. दत्त मंदिरामध्ये ही 14 तारखेलाच साजरी केली जाणार आहे. आणि जे गुरुचरित्र बसलेले आहेत दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये, स्वामी मंदिरामध्ये, मठामध्ये, तिथं 15 तारखेला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. तर हे 2 दिवसाची दत्त जयंती साजरी होत आहे. तर जर तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्राचं करत असाल तर तुम्हाला 15 तारखेला दत्त जयंती साजरी करायची आहे. जर तुम्ही दत्त मंदिरातून पारायण करत असाल तर दत्त जयंतीचं हे पारायण 14 तारखेला समाप्ती आहे आणि दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये हे 15 तारखेला समाप्ती आहे पारायणची. जर तुम्ही दत्त महाराज <clears throat> मंदिराशी संबंधित आहात का केंद्राशी संबंधित आहात ते समजून घ्या आणि जसं केंद्राप्रमाणेच तुम्ही करू शकता. केंद्राचं जर तुम्ही पारायण बसला असेल किंवा तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्राचं फॉलो करत असाल तर तुम्हाला 15 तारखेलाच 12 वाजता दत्त जयंती साजरी केली जाते. तर आता तुमच्यावर आहे की तुम्ही कोण्या दिवशी साजरी करू शकता. आता तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्राचं फॉलो करत नसाल तर तुम्ही 14 तारखेला दत्त जयंती साजरा केली तरी पण चालतं आणि 15 तारखेला केली तरी पण चालते. बघा आता दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जयंती पूजा कशी करावी आणि दत्त जयंती जन्मोत्सव कसे साजरे करावे ते आज मी ह्या व्हिडिओमध्ये विशेष माहिती सांगणार आहे. आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपल्याला काय करायचं आहे. फोटो किंवा मूर्ती नसेल तर स्वामी महाराजांचं फोटो मूर्ती असेल, कोणत्या दोन्हीपैकी एखादी असेल तर चालेल. तुमच्याकडे दत्त महाराजांचं मूर्ती किंवा फोटो असेल तर एका मूर्ती असेल तर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एका पाटावरती पुसून एक पिवळा कलरचं आसन द्यायचं आहे आणि तिथं समोर छानशी एक रांगोळी काढायची आहे आणि छान असं दत्त महाराजांच्या फोटोला एक हार अर्पण करून घ्यायचा आहे, अष्टगंध लावून घ्यायचा आहे. आणि जर मूर्ती असेल तर तामणामध्ये घेऊन आपल्याला श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून अभिषेक करून घ्यायचा आहे. तर मूर्ती असेल तर अभिषेक करू शकता, नसेल तर तुम्ही श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून फोटोलाच तुम्ही हार घालू शकता, अभिषेक म्हणजे पुसून हळदी कुंकू लावू शकता आणि हे सगळे क्रिया करत असताना आपण श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणू शकता. समजा आता तुम्हाला श्रीसुक्त येत नसेल तर तुम्ही ओम श्री गुरुदत्ताय नमः किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करत तुम्ही महाराजांची ह्या सगळ्या क्रिया करू शकता. स्वच्छ पाटावरती कपडा अंथरून महाराजांचा फोटो ठेवून एक हार लावून घ्यायचा आहे, अत्तर लावून घ्यायचा आहे, अष्टगंध हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून जे महाराजांचा आपण गोडधोड काही नैवेद्य बनवलेला आहे, पुरणपोळीचं किंवा मिठाई काही पण नैवेद्य तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि एक शुद्ध तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि महाराजांसमोर एक चौकोन पाण्याचं मंडल करून ते आपण नैवेद्याचं ताट समोर ठेवायचं आहे. एक नारळ खडी साखर ठेवायचं आहे, धूप दीप वाळून घ्यायचं आहे. नैवेद्यास भोवती आपल्याला 3 वेळेस पाणी फिरवून नैवेद्य देवाला दाखवून घ्यायचं आहे. मग आपल्याला अशी पूजा झाल्यानंतर आपल्याला 15 तारखेला जन्मोत्सव हे साजरा करायचा आहे. ह्या सगळ्या क्रिया झाल्या, धूप दीप वाळून घेतलं, छानसं अगरबत्ती लावली सुगंधित आणि आपल्याला पूजा करून झाल्यानंतर बरोबर आपल्याला 12:30 ते 39 ह्या मिनिटामध्ये जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर अशी पूजा झाल्यानंतर आपल्याला ही सगळी 12च्या आधी ही सगळी मांडणी करून घ्यायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. जर आपण दत्त जयंतीच्यासाठी पारायणला बसला असाल तर आपल्याला 10:30च्या आधीच आपलं ग्रंथ वाचून पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही घरामध्ये करत असाल, जर केंद्रामध्ये करत असाल तर तिथं आपलं पारायण 10:30च्या आतच संपून जातं, तिथली काळजी करायची नाही. जर आपण घरामध्ये व्यक्तिगत पारायण करत असाल तर आपल्याला 10:30च्या आतच पूर्ण वाचून संपून घ्यायचं आहे. आणि मग 10:30 ते 12पर्यंत सगळं नैवेद्य वगैरे अर्पण करून एक नैवेद्य दत्त महाराजांसाठी एक नैवेद्य आपल्याला ग्रंथासाठी बनवायचा आहे. जसं आपण दत्त महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे त्याच प्रकारे ग्रंथाला सुद्धा तोच नैवेद्य एक ताटामध्ये घेऊन चौकोन पाण्याचं भरीव मंडळ करून आपल्या ग्रंथाला दाखवायचं आहे. 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून पाणी फिरवायचं आहे आणि तुळशीपत्र अर्पण करून ग्रंथाला अर्पण करून द्यायचं आहे.
तुळशीपत्र नैवेद्यावरती ठेवून तुळशीपत्रानंच 3 वेळेस पाणी फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक नैवेद्य दत्त महाराजांना, एक नैवेद्य ग्रंथाला अर्पण करून घ्यायचं आहे. आता हे नैवेद्य झाल्यानंतर आपल्याला ही सगळी क्रिया आपल्याला 12च्या आत सगळं आपटून घ्यायचं आहे. मग 12 पर्यंत आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करायचा आहे. बरोबर 12:30, 12:30 झाले तर आपल्या गुरुचरित्र अध्यायामधला चौथावा अध्याय काढायचा आहे. चौथा अध्याय काढायचा आहे आणि 12:30पासून ते 39 मिनिटांमध्ये हा अध्याय पूर्ण वाचून संपून घ्यायचा आहे. चौथा अध्याय कुठंपर्यंत वाचायचा आहे, जिथं त्या अध्यायामध्ये श्री तिन्ही म्हणजे ब्रह्म विष्णू महेश तिघांचं एकत्र होऊन त्यांचा जन्म झालेला आहे त्या ओवीपर्यंत आपल्याला वाचायचं आहे. आणि तिथं जिथं जन्म झालेला आहे मग तिथं आपल्याला मोठ्यानं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून महाराजांच्या फोटोवरती आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत. 3 वेळेस आपल्याला जोरानं जय जयकार करून घ्यायची आहे. आपल्या घरातल्या सगळ्या लोकांनी बसून एकत्र बसून हातात फुलं घेऊन हा दत्त जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. जिथं ग्रंथामध्ये आपल्याला दिलेला आहे तिथं दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे. तिन्ही ब्रह्म विष्णू महेश हे बालरूपामध्ये अवतारले झालेला आहे. ती त्या वयीपर्यंत आपल्याला समजूनच जाईल वाचून. मग 3 वेळेस जय जयकार करून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणून सगळे फुलं अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांनी आरती करून घ्यायची आहे. घरातल्या सगळ्या लोकांनी जय जयकार झाल्यानंतर एक गणपतीची, एक दत्त महाराजांची आणि एक स्वामी महाराजांची अशा 3 आरत्या किंवा तुम्ही 5 आरत्या पण करू शकता. 5 आरत्या करायच्या असेल तर गणपतीची, देवीची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आणि नारायणची किंवा तुम्ही महादेवांची करू शकता यथाशक्ती. तर अशा प्रकारे आपल्याला 5 किंवा 3 आरत्या करून घ्यायचं आहे आणि मंत्रपुष्पांजली अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते धूपदीप ओवाळून आरती झाल्यानंतर सगळ्यांनी बसायचं आहे खाली आणि ते आरती घेऊन मग जो काही आपण अध्याय जन्म जिथं दत्त महाराजांचा जन्म होईपर्यंत आपण वाचला होता मग पुढचा अध्याय ते आपल्याला पूर्ण वाचून घ्यायचा आहे. छोटासा अध्याय आहे, ते अध्याय पूर्ण वाचून झाल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची. एक माळ आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या घरच्या सगळ्यांनी दत्त महाराजांना विनंती करून पाया पडून ते दत्त महाराजांना अर्पण केलेले प्रसाद सगळ्या लोकांनी आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दत्त उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. समजा तुम्ही जर 14 तारखेला जर करत असाल तर 14 तारखेला संध्याकाळीसुद्धा तुम्ही जन्मोत्सव साजरा करू शकता. तोच अध्याय आपल्याला चौथावा अध्याय वाचून जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तुम्ही 14ला करा किंवा 15ला करा, दोन्ही दिवशी त्याच पद्धतीने आपल्याला दत्त जन्म उत्सव साजरा करायचा आहे. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.